आरोळी, तुमचं आमचं हक्काचं व्यासपीठ. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेअर नक्की करा. कोपरगाव तालुक्यातील श्री क्षेत्र धामापूर धामोरी येथील गोरक्षनाथ मंदिराला आपण भेट देणार आहोत. देरडे भरवस रस्त्याकडून जाताना एक कमान दृष्टिक्षेपास पडते. या कमानीवरती चैतन्य अडबंगीनाथाची भूमी श्री क्षेत्र धामोरी असा उल्लेख आहे. या रस्त्याने धामोरी गावातून डाव्या बाजूला जाणारा रस्ता हा अडबंगीनाथाच्या भूमीकडे जातो. सदर स्थान हे नवनाथ संप्रदायाचे आदिपीठ असून ओम चैतन्य जती अडबंगीनाथाची जन्मभूमी, तपभूमी व दीक्षाभूमी आहे. होमकुंडात दर्शन देतात अडबंगीनाथ. तो गोदातटी धामनगर, तया अरण्यात गौरकुमार, परम झाला क्षुधातुर जठरानल करुनिया. ही अभंगवाणी ज्याच्यासाठी आहे त्या अडबंगीनाथाच्या भूमीमध्ये आज आपण निघालेलो आहोत. श्री नवनाथ कथासार ग्रंथातील अध्याय 34 व ओवी क्रमांक 52 मध्ये दर्शविल्याप्रमाणे धामनगर या धामपूरचा नामनिर्देश आहे. तेच आजचे धामोरी ग्राम होय. 9 फांद्याची व्याप्त असलेला गोरक्ष चिंच हा महावृक्ष अतिप्राचीन असून आयुर्वेद शास्त्रानुसार बहुरोगनाशक आहे. असे हे पवित्र स्थान ओम चैतन्य जती मच्छिन्द्रनाथ, ओम चैतन्य जती गोरक्षनाथ, ओम चैतन्य जती चौरंगीनाथ अशा पवित्र पदस्पर्शाने पुनीत झालेले असून शतकानुशतके मिती द्वितीयेला धर्मनाथ बीजोत्सव साजरा होतो. 9 फांद्याचा असणारा हा वृक्ष भारतात एकमेव धामोरी येथे आहे. धामोरी गावचे माणिक शेतकरी मांजरे कुळातील असून मध्यान्ह समयी भोजनास बसणार तोच प्रयाग क्षेत्राहून निघालेला ओम चैतन्य जती गोरक्षनाथ तीर्थाचे भ्रमण करीत गोदातीरी बसलेल्या धामनगरीत आले व माणिक याच्याकडे भोजन मागितले. माणिक यांनी त्यांना आपल्या समेत भोजनास बसवले. भोजनाने तृप्त झाल्यावर ओम चैतन्य जती गोरक्षनाथांनी कृष्णकुमारास वर माग असे म्हटले. तेव्हा माणिक शेतकरी म्हणाले की भिक्षापात्र हाती घेऊन दारोदार हिंडणारे आपण मागा. माणिक शेतकऱ्याचा अडबंग स्वभाव. त्यावर ओम चैतन्य जती गोरक्षनाथ म्हणाले, तू मला वचन दे की तुझ्या मनात जे जे येईल त्याच्या विरुद्ध तो वागायचे.
त्याप्रमाणे माणिक यांनी महाराजांना वचन दिले. माणिक सायंकाळी डोक्यावर आवताचा भार घेऊन घरी जाण्यास निघाला तेव्हा ओम चैतन्य जती यांनी गोरक्षनाथाने दिलेल्या वचनाची आठवण झाली. आवताचा भार घेऊन 12 वर्ष एका जागी विना अन्न पाणी तप करीत राहिले. एक तप पूर्ण होताच पुन्हा तीर्थाचे भ्रमण करीत ओम चैतन्य जती चौरंगनाथ धामापूरच्या दिशेने आले व माणिक शेतकऱ्याची घोर तपश्चर्या पाहून सद्गुरू ओम चैतन्य जती गोरक्षनाथ यांच्या नैत्री पाणी आले. सद्गुरू ओम चैतन्य जती गोरक्षनाथाचे हृदय कळवळले व त्यांनी त्यास दीक्षा देतो असे म्हटले. ओम चैतन्य जती गोरक्षनाथ म्हणाले, महाराज, हे आपले काम नाही. हा गोरक्षनाथाचा तपस्वी माणिक शेतकऱ्याजवळ गेले व म्हणाले, किती थोर तपस्वी आहात तुम्ही. मला गुरु ही म्हणतोस आणि त्यापेक्षा तूच हो ना माझा गुरु. हे ऐकता तत्काळ स्वयं ओम चैतन्य जती गोरक्षनाथाच्या त्यांच्या कानी मंत्र पुटपुटला व सद्गुरूच्या आशीर्वादाने माणिक शेतकऱ्यास ब्रह्मज्ञान प्राप्त झाले. सद्गुरू ओम चैतन्य जती मच्छिंद्रनाथांनी सद्गुरू ओम गोरक्षनाथांना आदेश केला, हे अडबंग असल्याने त्यास अडबंगीनाथ म्हणावे व सद्गुरू ओम चैतन्य जती गोरक्षनाथांनी दीक्षा देऊन नामाभिमान केले. तेच हे पवित्र त्या ठिकाणी असणारी त्यांची शय्या या ठिकाणी साक्षात चैतन्य अडबंगीनाथाचा सहवास असल्याचे जाणवते. भरपूर भक्तांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साक्षात्कार घडलेला आहे. होमकुंडामध्ये वारंवार अडबंगीनाथ येथील भक्तांना दर्शन देतात. या ठिकाणी असणारी भोलेबाबाची समाधी, त्याचप्रमाणे अडबंगीनाथाची तपोभूमी, देवस्थानची मुख्य व्यवस्थापक असणारे, कृषी पदवीधर असणारे श्री विजयजी जाधव साहेब यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमो आदेश. मी विजय जाधव, विजय त्र्यंबकराव जाधव ह्या स्थानाचा व्यवस्थापक आहे. हे स्थान गुरु गोरक्षनाथ, गुरु मच्छिन्द्रनाथ, गुरु चौरंगीनाथ तीन नाथांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले स्थान आहे. आणि इथं माणिक शेतकरी ज्यांचं नाथांनी नामांतर अडबंगीनाथ केलं, त्यांची ही जन्मभूमी, तपोभूमी आणि दीक्षाभूमी आहे.
नवनाथ ग्रंथामध्ये आलेला हा उल्लेख नेमकं कसा आहे?
आपण जर बघितलं भक्तिसार ग्रंथ, या ग्रंथामध्ये किमया ग्रंथ हा 40 अध्याय असतात. त्याच्यामध्ये अध्याय 33 आणि 34 मध्ये या स्थानाची माहिती त्यात आलेली आहे. त्याचं महत्त्व या स्थानाचं आलेलं आहे. 33व्या अध्यायामध्ये तिथं सांगितलंय की गोदातटी गोरक्षनाथ म्हणजे भ्रमण करीत असताना, तीर्थयात्रा करत असताना या स्थानावर ते आले. इथं त्यांनी बघितलं दुपारचे 12 वाजले होते आणि मध्यान्ह काळ होता आणि त्यांना भूक लागली होती. त्यांनी बघितलं एक शेतकऱ्याचा मुलगा इथं शेत नांगरता नांगरता थांबलाय आणि आता तो न्याहारी करायला बसणार आहे. तर त्यावेळेस ते तिथं पोहोचले आणि त्यांनी विचारलं की मला पण भूक लागली, मला काही मिळेल का? तर त्यांनी त्यांचं आदरातिथ्य केलं, त्यातून ते प्रसन्न झाले आणि त्यांना वर मागायला सांगितलं. तर त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की ते आता शेतकऱ्यांनी असं असतं की शेतकरी त्यांनी असं अडबंग असं ते मान म्हणजे त्यांनी सांगितलं की तुझं भागलं ना, तू निघ आता. नाही म्हणजे मला काहीतरी द्यायचंय ना. नाथजी म्हटले, गुरु गोरक्षनाथ म्हटले मला तुझं कल्याण करायचंय, तू काहीतरी माग माझ्याकडं. तर त्यांनी ते स्वीकारलं नाही. मग त्यांनी समज त्यांना यांचा उद्धार करायचा होता. तर त्यांनी सांगितलं की जर जे मनात येईल ते करू नको. आणि अशाप्रमाणे ज्यावेळेस ते संध्याकाळी आऊत सोडून घरी निघाले त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपण वचन दिलेले आणि त्याप्रमाणे इथं ते तपश्चर्याला उभे राहिले. 12 वर्ष यांनी तप केलं आणि परत अध्याय 34 मध्ये ओवी क्रमांक 63 मध्ये उल्लेख आहे की ते परत येत असताना त्यांनी इथं आले आणि त्यांच्याबरोबर त्यावेळेस गुरु मच्छिन्द्रनाथ होते, गुरु चैतन्य चौरंगीनाथ महाराज होते. आणि मग त्यांनी इथं येऊन त्यांनी सांगितलं की महाराज इथं असा असा शेतकरी भेटला होता. गुरु महाराजांना सांगितलं ते इथं आले आणि त्यांनी बघितलं की तिथं वारूळ तयार झालंय. इथं वारूळ तयार झालं, 12 वर्ष पूर्ण झाले होते आणि काही हे फक्त हवेवर त्यांनी त्यांचं हे करून आणि गुरुचं ध्यान करत बसले. तर मग इथे येऊन त्यांचा उद्धार त्यावेळेस तिन्ही नाथांनी केला. गुरु मच्छिन्द्रनाथ, गुरु गोरक्षनाथ आणि गुरु चौरंगनाथ यांनी इथे येऊन गुरु गोरक्ष मच्छिन्द्रनाथांनी आदेश केल्यानंतर गुरु गोरक्षनाथ त्यांना कानामध्ये गुरुमंत्र देऊन ब्रह्मज्ञानी केलं आणि ते बरोबर नंतर त्यांना तीर्थयात्रेला इथून घेऊन गेले.
या पवित्र स्थानावरती जी गोरक्ष चिंच निर्माण झाली त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
आता हे जे स्थान आहे, आता आपण जर बघितले बरेचसे नाथकालीन म्हणजे पूर्ण जगामध्ये नाथांनी भ्रमण केलं, तर जिथं जिथं असे जसं आता गुरु दत्तांचं आपण जर म्हणलं तर उमरीचं स्थानाचं जसं महत्व आहे तसं हे गोरक्ष चिंचेचं फळाचं, गोरक्ष चिंचेचं झाडाचं महत्व आहे. ज्या अर्थी इथं आता याचं जर आपण शास्त्रज्ञांशी संपर्क करून विचारलं तर याचं आयुष्यमान किती असेल, तर त्यांच्या मताने हे 1200 ते 1300 वर्षाच्या पुढचं आयुष्यमान या गोरक्ष चिंचेला इथं झालेलं आहे. म्हणजे हे नाथकाला नाथांच्या अगोदर सुद्धा पासून यांचा इथं हे होतं आणि म्हणूनच कदाचित ते जसं लवचुंबकासारखं ते इथं आकर्षित झाले आणि त्या नाथांचा त्यांनी इथं उद्धार केला, याच्यावरून सिद्ध होतं. तर ही गोरक्ष चिंचेचं जे आहे त्याचं एक वैशिष्ट्य असतं, जगामध्ये खूप गोरक्ष चिंच डोंगरात, दऱ्यात, आफ्रिकन प्रांतामध्ये दिसतील. त्याला बेबॉन असं म्हणतात, बेबॉन ट्री हे त्याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. आणि त्याचं फळ, त्याचं सरबत केलं जातं, त्याचं बरंच आयुर्वेदिकमध्ये फार उपयोग आहे. जसं पेनिसिलिन काम करतं तसं गोरक्ष चिंचेचं पान, देठ, पानाचं फळ, आतला गर, साल हे खूप बहुरोगनाशक म्हणून काम करतं. आणि शास्त्रज्ञांनी त्याचा प्रत्यय आल्यामुळं विद्यापीठ, कृषी विद्यापीठ सुद्धा त्या लागवडीसाठी अनुदान हे त्यांनी देत असतात. तर हे नऊ झाडा, नऊ म्हणून हे जर आपण बघितलं तर असं जर बघितलं हे नऊच याला पूर्ण मुख्य ब्रँचेस आहे. म्हणजे नऊ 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 गोरक्षनाथाच्या 9 ब्रँचेस म्हणजे हे नऊ नाथाचं प्रतीक हे समजलं जातं. आणि इथं बरेच लोकांना प्रत्यय आलेला आहे. याच्यामधून जसं जसं लोकांना त्याची प्रचिती येते तशी त्याची गर्दी वाढते आहे. आणि त्यामुळं जर आपण बघितलं तर माघ शुद्ध द्वितीयाला इथं धर्मनाथ बीज साजरी होती, तर त्या माघ शुद्ध द्वितीयाला इथं धर्मनाथ बीजेचा वार्ता असा म्हणजे पूर्ण भारतभर सर्वांचं इथं आगमन होत असतं दर्शनासाठी. आणि आताच एक मागच्या 6 महिन्यापूर्वी 14 देशांचे सर्व नाथ भक्ती दत्तप्रसादक हे इथं येऊन गेले आणि ते त्यांनी इथं सुद्धा 14 देशाच्या लोकांनी संपूर्ण गोरक्ष चिंचेला बसून ध्यान केलं. ही त्याची प्रचिती आहे.
श्री क्षेत्र धामोरीला भामानगर असंही नाव आहे, त्याबद्दल जराशी माहिती.
अगदी बरोबर. तर पूर्वीचं जे आपण प्राचीन बघितलं तर भामानगर नाही, ते पूर्वी असं भामापूर हे नाव होतं. भामापूरचं धामापूर झालं आणि धामापूरवरून धामोरी असं नाव त्याचं पडलं. तर आता आपण जर बघितलं अध्याय 34 मध्ये 63 मध्ये तिथं पूर्ण म्हणलंय का धामात नगरीचा त्याचा उल्लेख आहे, परंतु शब्द अपभ्रंशाने भामानगर ह्या शब्दावरून एक भामाठाणला एक स्थान तयार झालं. तर तेच असं प्रत्यय आला का त्यांना मी ते ज्यावेळेस त्यांचं आमची माझी भेट झाली, आम्ही दिंडीला पण चाललो होतो त्यावेळेस मी, तर ते म्हणे, मी म्हणलं तुमचं आमचं खरं आहे का, तुमचं खरं का माझं? मग ते इथे येऊन गेले आणि इथे येऊन त्यांनी ज्यावेळेस बघितलं ते म्हणे मला माहीत नव्हतं, त्यांचं नाव अरुणगिरी महाराज आहे. ते स्वतः इथं आले, माझी भेट घेतली आणि म्हणे विजय भाऊ तुमचं बरोबर आहे, परंतु आमच्याकडे ते भ्रमण करीत आले असतील. मी म्हणलं बाबाजी 10 वर्षात कुठलंही स्थान निर्माण होत नाही. आता याचा जर कालावधी घेतला तर ही गोरक्ष चिंचेच जर वयोमान 1300-1400 वर्ष सांगतात, तर तुम्ही 10 वर्षात एक जमीन खरेदी करून एक नवीन स्थान तिथे निर्माण करू शकत नाही. तुम्ही रामाची शिळाचा संदर्भ देता, परंतु तो लोकांना भ्रमित करण्यासाठी ते योग्य नाही. तर तुम्ही प्रचार आणि प्रसार नाथांचा जरूर करा, ते एक पुण्याचा भाग आहे, परंतु तपोभूमी दीक्षाभूमी ही धामोरी आहे आणि हे पण त्यांनी कबूल केलं तर तुमचं बरोबर आहे.
आपण कृषी पदवीधर असताना या स्थानाचं आपण व्यवस्थापन करता, तर असा एखाद्या भाविकाचा अनुभव आपल्याकडे आहे का जो लक्षात राहण्यासारखा?
अतिशय दिव्य अनुभव आहेत, म्हणजे प्रत्येकाचे किती अनुभव सांगू, असं एक चांगलं मोठं पुस्तक तयार होईल त्याच्यामध्ये. आता नाथ मुळात याचा संदर्भ नाथांचा याच्यामध्ये आहे की गोरक्षनाथांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि सांगितलं की मी तृप्त झालोय, तुला काय मागायचं माग. याचा अर्थ त्यांनी त्यावेळेसच कबूल केलं होतं का जे काय मागायचं मग मी तुला द्यायला तयार आहे. आणि त्यावेळेस जरी त्यांनी नाही म्हटलं, परंतु जे नाथांचे भक्त इथे येतात आणि ते श्रद्धेने इथे ज्यावेळेस दर्शन करतात, श्रद्धेने जे ते उपासना करतात, तर त्यावेळेस त्यांना निश्चित नाथांकडून ते फळ मिळलं जातं आणि म्हणून ती प्रचिती इथं आलेली आहे. तर बऱ्याचशा म्हणजे आता अंधश्रद्धा याच्यामध्ये अजिबात नाही, परंतु जो प्रचिती आलेली आहे ती लोकांनी जी इथं सांगितली तर ते आता एक कदाचित तुम्ही जर आडगाव म्हणून आडगावकर हे सराफ आहेत नाशिकचे, ते अतिशय प्रसिद्ध आहेत. तर ते इथं आले होते, त्यांच्या मुलीला काहीतरी अलोपॅथीचे काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे दोन्ही त्यांचे डोळ्याला अजिबात दिसत नव्हतं. त्यांना सांगितलं गेलं की जगाच्या याच्यामध्ये तुम्ही कुठं गेले तर तुम्हाला इथं कुठंच गुण येऊ शकत नाही, कारण आता एकदा नजर गेली म्हणजे गेली. तर कुणीतरी या परिसरातलं गेलं होतं काहीतरी खरेदीसाठी त्यांच्या दुकानात नाशिकला, तर त्यांना सांगितलं तुम्ही धामोरीला येऊन बघून नका. तर 1.25 महिन्यामध्ये ती लाल लाल दिसताना आणि त्यांना ती नजर आली, तर दर याला ते इथं येतात धर्मनाथ बीजेला आणि नवनाथ जेव घालतात आणि सद्भावनेने ते पूजा करतात. तर मला पण असं 4-5 वर्ष गेले असं ऐकायला, का मला असं सांगायचे लोक का असं असं आलं, परंतु ज्यावेळेस करोनाचा काळ आला, करोनाच्या काळामध्ये आपल्या पोलीस यंत्रणेने सांगितलं की तुम्ही कार्यक्रम करा, परंतु दर्शनाला गर्दी करताना थोडं लांब राहा, म्हणून मी मंदिर बंद करून फक्त जाळीतून दर्शन घ्या असं केलं होतं. पण त्यांना ते नैवेद्य ठेवायचं म्हणून ते माझ्याकडे आले. मग त्यांनी सांगितलं की माझ्या मुलीला असा असा फरक पडला आणि साक्षात त्यांनी मला येऊन दाखवलं की या मुलीला असा फरक पडला. नाही तर मी पण असं ऐकून याच्यामध्ये होतो, परंतु मला पण त्यांनी संपूर्ण त्यांची जी कथा आहे ती सांगितली. आणि इथे ज्या ज्या संतांना दर्शन झालं त्याचे सुद्धा नाथांचे इथं साक्षात दर्शन झालेलं आहे सर्वांना, त्यांनी सुद्धा त्याची प्रचिती आली. गुरु विठामाई आहेत, त्यांनी सांगितलं का नाथांचं ज्या त्या अडबंगनाथाच्या आरतीतच म्हणलंय का दासांचं इथं दर्शन झालं नाथांचं. असं प्रत्येकाचं जर आपण बघितलं तर प्रत्येक जणांना दर्शन झालंय, बऱ्याचशा मनोकामना पूर्ण होत असतात. ज्यांना मुलं बाळ नाही त्यांनी सुद्धा सांगितलं का हो मी इथं नवसाचा आहे. आता जे 60-70 वर्षाचे जे म्हातारे इथं आले ते म्हणे मी नवसाचा आहे, आमच्या आई बापाने आम्हाला नवस केला होता म्हणून माझा इथं जन्म आला. म्हणजे असं सुद्धा आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या व्याधी असतील, शारीरिक व्याधी असतील, आपण जर श्रद्धेने केलं तर निश्चितच याच्यामध्ये याचा आपल्याला फळ मिळतं. अशी ही प्रचिती या स्थानाची आहे.
या देवस्थानच्या ठिकाणी घोंगडीची शेया केलेली आहे, त्याबद्दल जरा सांगा.
आता आपण जे इथं उभं आहे, जिथं अडबंगनाथांनी तपश्चर्या केली 12 वर्षे, हे ते ही शिला आहे ती. आणि इथं ही जी आणि अति छोटंसं मंदिर होतं त्याचं आता एक 15-20 वर्षापूर्वी नाही ते एकदम असं आपल्याला हात खाली हात घालून त्यांचं दर्शन घ्यावं लागायचं. तर हे मध्ये येऊन आपण आता दर्शन करू शकतो. तर इथं जर आपण बघितलं तर ही अडबंगनाथांची शिला म्हणजे साक्षात अडबंगनाथ आहेत, चैतन्य रूपामध्ये आहेत आणि त्या त्यांच्या पादुका आहेत. इथं गुरुदत्तांची स्थापना झालेली आहे. आणि आपण ह्या बाजूला जर बघितलं, हे चार पाय जे आहे हे नाथांचं संध्याकाळी विश्रामाचं जागा आहे. तर त्याची अशी परिस्थिती आली होती की वारंवार असं वाटाय ना, असं वाट म्हणजे स्वप्नात हे व्हायचं का बाबा मला पण विश्राम, जसं आपण पंढरपूरला गेलं तर पांडुरंगाला किंवा प्रत्येक आपण जर कानिफनाथांना सुद्धा जर आपण गाभारा बघितला तर त्यांना विश्राम करण्याची व्यवस्था आहे तिथं. तसं त्याप्रमाणे कदाचित नाथांनी ते करून घेतलं आणि मग ते हे करून त्यांना इथं विश्रामाची त्यांची व्यवस्था ही नाथांनीच मागणी केल्याप्रमाणे झालेली आहे.
आम्ही असं बघितलं की आपला जो प्रसाद आहे तो एक व्यक्ती भोजन करेल एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्याबद्दल जरा माहिती द्या.
एक
एक प्रसादाचं ताट एक व्यक्ती भोजन करेल एवढं आहे, त्याबद्दल
हो, तर त्याचा असा परंपरा आहे का ही पूर्वीपार त्यांनी चालत आलंय. आणि आता जर आमचे म्हणजे गावातून तो नैवेद्य येतो तो नाथांपूर ठेवला जातो आणि ते जे करून कंप्लीट एक माणसाला जे कोणी येईल त्याला ते त्याचा लाभ तो मिळतो, तो भाग्यशाली असतो तो.
आणि स्थानावर येण्यासाठी आवाहन करा लोकांना.
तर असं हे स्थान आपण जर गुगलवर गेलो तर चैतन्य अडबंगीनाथांची दीक्षाभूमी आणि तपोभूमी हे जर गुगलवर आपण सर्च केलं तर आपल्याला या स्थानाची संपूर्ण माहिती येईल. या स्थानामध्ये वर्षभर जे कार्यक्रम चालतात त्याची पण त्या माहिती इथे येईल. इथून जी दिंडी निघती ती त्र्यंबकेश्वरला जाती, पंढरपूरला पायी दिंडी जाती, त्याची पण माहिती इथं आहे त्या गुगलवर. आणि या स्थानाची संपूर्ण माहिती. आणि मी तर प्रत्येक भक्तांना, नाथ भक्तांना असं आवाहन करतो की मी निश्चित आपण शास्त्राला धरून नाथांनी सुद्धा जे कार्य केलं ते शास्त्राला धरून केलं, कुठेही अंधश्रद्धेला नाथांनी थारा दिलेला नाही. तर ज्याला जी प्रचिती आली असेल त्यांनी जर शेअर केली प्रत्येकाला तर निश्चित दुसऱ्या आपल्या भक्तांना सुद्धा त्याचा फायदा होईल. आणि सर्वांना आपल्याला ते एक सुखी आणि आनंदी, आता नवरात्र सुरू होते, सर्वांना सुखी आणि आनंदी जीवन जगावं, सर्वांना नाथांचे आशीर्वाद मिळावं अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
आरोळी तुमचं आमचं हक्काचं व्यासपीठ. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेअर नक्की करा.